ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 105, अध्याय 6वा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. आहाच बोलाची वालीफ फेडिजे आणि ब्रह्माची याची आंगा घडिजे, मग सुखेसी सुरवाडिजे सुखाची माझी. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपेगा जाईल, एरवी आघवी गोठी होईल मुखिया बहिर्याची. परिते असो आता आघवे नलगे श्रोतया ते कडसावे, जे अधिकारी येथ स्वभावे निष्काम कामो. जिही आत्मबोधाची या आवडी केली स्वर्ग संसाराची कुरोंडी, ते वाचून येथीची गोडी नेणती आणिक. जैसी वायसी चंद्र नोळखिजे तैसा प्राकृती हा ग्रंथू नेणिजे, आणि तो हिमांशुची जेवी खाजे चकोराचे. तैसा सज्ञानासी तरी हा ठावो आणि अज्ञानासी आन गावो, म्हणून बोलावया विषय पहाहो विशेषू नाही. ह्या बोलांची वालीफ फेडिजे म्हणजे वरवर असलेली अलंकारिक गवसणी काढावी आणि आत जे ब्रह्माचे अंग वा गाभा आहे तेथे तद्रूप व्हावे. मग सुखाने सुखामध्येच रंगून जावे. अशा प्रकारे चित्ताला जर हळुवारपणा म्हणजे सूक्ष्मपणा येईल तरच त्याचा उपयोग होईल. एरवी आघवी गोठी म्हणजे सर्व गोष्ट मुक्या माणसाने बोलून बहिऱ्या माणसाने ऐकल्याप्रमाणे होईल. परंतु आता हे आघवे म्हणजे सर्व बोलणे असो. श्रोत्यांनी कडसावे म्हणजे चिकित्सा करण्याची गरज नाही. येथे स्वभावतः जे निष्काम वा कामनाविरहित पुरुष आहेत तेच या मेजवानीचे अधिकारी आहेत. जिही म्हणजे ज्यांनी आत्मबोधाच्या आवडीने स्वर्ग व संसार यांची कुरोंडी म्हणजे त्यांच्या प्राप्तीची कामना त्याग केली आहे, त्यांच्या वाचून आणखी इतरांना येथील गोडी जाणता येणार नाही. ज्याप्रमाणे वायसी म्हणजे कावळ्यांना चंद्राची ओळख नसते, त्याप्रमाणे प्राकृत वा विषयासक्त लोकांना गीताग्रंथ समजणार नाही. आणि हिमांशूची म्हणजे चंद्राचे चांदणे जेवी म्हणजे ज्याप्रमाणे चकोराचे खाद्य आहे त्याप्रमाणे सज्ञान जनांना हा ठेवा ठाऊक असतो, पण अज्ञानी जनांसाठी हे अनोळखी गाव आहे. म्हणून ह्याविषयी बोलण्याचे विशेष कारण नाही.
तो परी अनुवादलो मी प्रसंगे, ते सज्जनी उपसहावे लागे. आता सांगेन काय श्रीरंगे निरोपिले जे. ते बुद्धीही आकळिता साकडे, म्हणून बोली विपाये सापडे. परी श्री निवृत्ती कृपादीप उजियेडे देखै नमे. जे दिठीही न पाविजे ते दिठीवीण देखिजे, जरी अतिंद्रिय लाहिजे ज्ञानबळ. ना तरी जे धातुवादाही न जोडे ते लोहीची पंधरे सापडे, जरी दैवयोगे चढे परिसू हाता. तैसी गुरुकृपा होये तरी करिता काय आपू नोहे, म्हणून ते अपार माते आहे ज्ञानदेवो म्हणी. तेणे कारणे मी बोलेन, बोली अरूपाचे रूप दाविन, अतिंद्रिय परी भोगवीन इंद्रियां करवी. ऐका यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. म्हणून तो भगवंतू जो निस्संगाचा सांगातू, तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई आता. तरीही प्रसंगानुसार मी जे अनुवादित केले वा बोललो त्याबद्दल सज्जनांनी मला उपहासावे म्हणजे क्षमा करणे उचित आहे. आता श्रीरंगाने जे निरोपिले म्हणजे सांगितले ते सांगतो. ते बोलणे बुद्धीलाही आकलन होणे साकडे म्हणजे कठीण आहे, म्हणून माझ्या बोलांमध्ये कदाचित ते व्यक्त होईल, परंतु श्री निवृत्तीनाथांच्या कृपादीपाच्या उजेडामध्ये पाहून मी बोलेन. गुरुकृपेमुळे जर अतिंद्रिय अशा ज्ञानाचे बळ प्राप्त झाले तर जे दिठी म्हणजे दृष्टीला पाहता येत नाही ते दृष्टीविना देखील दिसेल. जर दैवयोगाने परिस सापडला तर जे धातुशास्त्रज्ञालाही मिळत नाही ते पंधरे म्हणजे उत्तम सोने लोखंडातच मिळते. त्याप्रमाणे जर गुरुकृपा झाली तर प्रयत्न केल्याने काय प्राप्त होणार नाही. म्हणून ज्ञानदेव म्हणतात, अशी अपार गुरुकृपा माते म्हणजे माझ्यावर आहे व तिच्या योगानेच मी बोलेन. माझ्या बोलांनी अरूप अशा परब्रह्माचे रूप मी दाखवेन आणि अतिंद्रिय असे ते परब्रह्म मी आपणास इंद्रियांकरवी भोगवेन, म्हणजे त्याचा अनुभव इंद्रियांना घेता येईल असे मी बोलेन. ऐका, यश, श्री लक्ष्मी, औदार्य, ज्ञान आणि वैराग्य हे सहाही गुणवर्य म्हणजे सर्वश्रेष्ठ गुण वास करीत असल्याने ज्याला भगवंत म्हणतात आणि जे निस्संग झाले आहेत म्हणजे ज्यांनी विषय वासनांचा संग त्याग केला आहे त्यांचा जो सांगाती म्हणजे सखा आहे तो श्रीकृष्ण पार्थाला म्हणाला, आता दत्तचित्तू होई म्हणजे सावध हो आणि लक्ष देऊ ऐक.
श्री भगवान उवाच. कर्मफल अनाश्रितः यः कार्यं कर्मं करोति सः संन्यासी च योगी निराग्नी न च अक्रियः नः. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कर्माच्या फलाचा आश्रय न केलेला असा जो गृहस्थ अग्निहोत्रादी विहित कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी आहे व योगी आहे. केवळ निराग्नी म्हणजे अग्निहोत्रादी कर्मे न करणारा व काम्यक्रिया त्याग केलेला पुरुषच संन्यासी व योगी आहे असे नव्हे. ऐके योगी आणि संन्यासी जनी हे एकची सिनाने झणी मानी, एरवी विचारिजती जव दोन्ही तव एकची ते. सांडिजे दुजया नामाचा आभासू तरी योगू तोची संन्यासू, पाहता ब्रह्मी नाही अवकाशू दोही माझी. जैसे नामाचे नि अनारिसेपणे एका पुरुषा ते बोलावणे का दोही मार्गी जाणे एकाची ठाया. ना तरी एकची उदक सहजे परी सिनाना घटी भरिजे तैसे भिन्नत्व जाणीजे योग संन्यासांचे. श्रीकृष्ण म्हणाले, पार्था ऐक, ह्या जगात निष्काम कर्मयोगी आणि सांख्यवादी ज्ञानयोगी हे एकच आहेत. त्यांना तू सिनाने झणी म्हणजे कदाचित वेगळे मानशील. एरवी तू नीट विचार केलास तर ते दोन्ही भिन्न वाटले तरी ते एकमार्गीच आहेत हे तुझ्या ध्यानात येईल. त्यांची दोन नावे असल्याने दुजेपणाचा जो आभास होतो तो सांडिजे म्हणजे सोडून दे. कारण ब्रह्मदृष्टीने वा तत्वतः पाहिले असता ब्रह्मस्वरूपी दोही माझी म्हणजे दोघांमध्ये भेदाला अवकाशच नाही. म्हणून जो योग तोच संन्यास होय. ज्याप्रमाणे नामाच्या अनारिसेपणे म्हणजे वेगळेपणामुळे एकाच पुरुषाला भिन्नपणे बोलावतात किंवा दोन वेगळ्या मार्गांनी एकाच ठिकाणी जाता येते, नाहीतर एकच उदक सहजच सिनाना म्हणजे भिन्न भिन्न घटात भरल्यावर जसे वेगळे वाटते त्याप्रमाणेच योग व संन्यास यांचे भिन्नत्व आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.